नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांकडेच आता अद्रक पीक आहे. अद्रक पीक आता ऑगस्ट मध्ये आल्यानंतर यावर्षी थोडीशी हीट जास्त झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला अद्रकीवर बरेच रोग दिसून येत आहे. पण आपल्या समोर जो प्लॉट आहे तो अतिशय उत्तम आणि एकदम क्वालिटी प्लॉट दिसून येतोय. तर आपल्या सोबत जे शेतकरी आहेत त्यांनी नेमकं याला काय वापरलंय आणि त्याचा अनुभव त्यांना कसा आला हे आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुम्ही याला काय वापरलंय की प्लॉट आपल्याला एवढा उत्तम दिसतोय हा?
मी ADVANCE PESTICIDES कंपनीचे काझू नावाचे औषध वापरले.
बरोबर. काजूचा तुम्हाला काय फायदा वाटतोय? तुम्ही आता वापरलंय सांगताय, तर काय फरक वाटतोय?
काजूचा फायदा म्हणजे काजू हे औषध मी गेल्या मागील तीन वर्षांनी वापरतो.
हा हा हा
मी मागच्या आठवड्यात टेम्परेचरमुळे टेम्परेचरच्या अभावी दोन ऑगस्ट रोजी काजू हे एकरी एक लिटर दिले.
म्हणजे तुम्हाला जेव्हा प्लॉट स्ट्रेस मध्ये जाताना दिसला तर तुम्ही त्याला एकरी एक लिटर या प्रमाणाने काजू ड्रिपनं सोडलं, बरोबर आहे?
हो, तेव्हा त्याची वाढ एकरी एक लिटर सोडलं. हो.
मग काय फरक वाटला नंतर?
ते जोमदारपणा जास्त झाला, प्रकाश संश्लेषण क्रिया वा वाढली आणि प्लॉट क्वालिटी काळा झाला, काळोखीवर वाढला.
हा हा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ चालू मध्ये एकदा प्लॉट बघून घ्या. म्हणजे तुम्ही जिथं आपण मोबाईल समोर आहे तिथं प्लॉटची क्वालिटी बघा, अतिशय सुंदर प्लॉटची क्वालिटी आहे आणि ही रिअल क्वालिटी आहे, याच्यात कुठली एडिटिंग वगैरे नाहीये आणि एकदम ग्रीनरीवर प्लॉट आलाय.
स्टंप बघा किती भारी.
आणि ऍक्च्युली आताची जी परिस्थिती आहे तर खूप भयंकर ऊन हे मागच्या चार पाच दिवसात पडून गेलेलं आहे, बरोबर आहे की नाही?
हो, आणि एक फवारणी मी पन्नास एम एल ना फवारणीमध्ये पन्नास एम एलचे फवारणी केली.
या प्लॉटवर फवारणी पण झालेली आहे काजूची. तर फवारणीमुळे काय झालंय हे बघा, पानाची शायनिंग बघा, क्वालिटी एकदम जबरदस्त आहे पानावर. फवारणी पण त्यांनी घेतली आणि ड्रिपने पण त्यांनी एकरी एक लिटर या प्रमाणात सोडलंय, बरोबर आहे?
हो हो
तर तुम्हाला म्हणजे झाड स्ट्रेस मधून निघलं, त्यानंतर क्वालिटीवर आलं, एवढा तर फायदा झालाच.
हो. झाड असं सायलेंट झालं, त्याची प्रकाश संश्लेषण क्रिया क्रिया बंद झाली.
एक थांबून गेली होती, म्हणजे स्ट्रेस मध्ये गेल्यामुळे त्या गोष्टी घडत असतात.
हो, गड झालं. आणि आमच्या भागामध्ये ना मागील दोन आठवड्याच्या वातावरणामध्ये ना तर गावा गावा प्रत्येक याच्यात मध्ये थोडा जणांचे स्पॉट दिसले बा.
बरं, आता सर्व हा हा अच्छा अच्छा सडीचे स्पॉट दिसताय,
हा, तर आपल्या काही अजून प्लॉटमध्ये काही एक दोन स्पॉट असे दिसले नाही, आतापर्यंत नाही दिसले.
बरोबर. म्हणजे स्ट्रेस मध्ये गेल्यामुळे झाडावर जो येणारा रोग होता तो कुठेतरी थांबलाय असं म्हणायचंय तुम्हाला, बरोबर आहे?
हो हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, काजूचा फायदा तुम्ही डोळ्यांनी बघताय, ते पण आपल्याला सांगताय. तुमच्या गावामध्ये किती शेतकरी काजू वापरत असतील?
आमच्या गावात कमीत कमी चाळीस पन्नास शेतकरी, पन्नास टक्के शेतकरी वापरतात दोन वर्षापासून.
तुमच्या गावातले पन्नास टक्के शेतकरी काजू वापरतात.
हो हो.
तर त्यांच्या गाव म्हणजे सुलतानपूर तालुका, खुलताबाद जिल्हा, छत्रपती संभाजीनगर या गावचे ते रहिवासी. या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या वरती शेतकरी आज काजूचा वापर करताय आणि ते पण आजपासून नाही तर मागच्या तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून.
आणि या ठिकाणी असे एक शेतकरी पण आहे दीपक चव्हाण नावाचे, जे प्रगतशील शेतकरी आहे आणि ते मागच्या पाच सहा वर्षापासून काजूचा वापर करताय आणि असेच रिझल्ट ते घेताय, म्हणून त्यांचं बघून बाकी इतर शेतकरी वापरायला लागले,
हो, त्यांच्या बघूनच आम्ही ड्रिपनं एक एक लिटर सोडलेलं आहे.
बरोबर आहे? तुम्ही मागच्या वर्षी किती डोस केले होते?
हो, दोन डोस.
दोन डोस, एक ऑगस्ट मध्ये आणि एक सप्टेंबर मध्ये.
हो, सप्टेंबरमध्ये.
रिझल्ट तुम्हाला छान मिळाले.
हो हो.
या वर्षी किती करणार तुम्ही?
आम्ही यावर्षी असं जर प्र प्रमाण जर सडीचं क्र कमी राहिलं तर तीन डोस करतो.
अच्छा, शेतकरी मित्रांनो, ऑगस्टमध्ये एक डोस आणि सप्टेंबरमध्ये एक डोस काजूचा तुम्ही करून बघा, रिझल्ट तुम्हाला तुमचं पीक सांगेल एवढं मी निश्चित सांगू शकतो.
हो.
अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांचा संपर्क घेऊ शकता. तुमचा नंबर सांगा दादा.
शहाण्णव झिरो चार अठ्ठावीस एकोणपन्नास डबल झिरो.
तुमचं नाव?
सोमीनाथ देवीदास चव्हाण, राणा सुलतानपूर, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
त्यांचा संपर्क तुमच्याकडे आहेच. तुम्ही अधिक माहितीसाठी मलाही संपर्क करू शकता. माझा नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव एकतीस एकतीस. धन्यवाद.